आपण पाहताय पंचवीस वर्षापूर्वीचं पंढरपूर, पंचवीस वर्षापूर्वीची चंद्रभागा, पंचवीस वर्षापूर्वीचं हे शहर, या सगळ्या आपण गोष्टी पाहताय. शहराच्या चारी बाजूनं पालखी मार्ग तयार झाले, शहराच्या सगळ्या दळणवळणाची साधनं निर्माण झाली, शहरातले सगळे जवळजवळ रस्ते झालेले आपण सगळे बघताय. आज स्वच्छ सुंदर पंढरपूर आपण बघताय. एवढा मोठा पालखी आता आता एवढा मोठा आपण बघितला असेल की पंढरपूरमध्ये आषाढी वारी झाली. या वारीमध्ये अख्ख्या देशातल्या वारकऱ्यांनी वारीचं कौतुक केलं, या शहराच्या स्वच्छतेचं कौतुक केलं, ह्या व्यवस्थेचं कौतुक केलं. या सगळ्या व्यवस्था पायाभूत सुविधा मजबूत असल्याशिवाय उभ्या राहत नाहीत. पण आपण बघितलं असेल चंद्रभागेमध्ये जे भाविक आले त्यांनी मनसोक्त चंद्रभागेचं दर्शन घेतलं आणि एक स्वच्छ सुंदर चंद्रभागा आपण सगळ्यांनी अनुभवली. त्यामुळे कोण विरोधक काय म्हणतंय याच्याकडे लक्ष न देता इथं येणारा वारकरी काय म्हणतोय, इथं येणारा भाविक काय म्हणतोय, शहराचा नागरिक काय म्हणतोय हे महत्वाचं आहे. आणि मी खात्रीनं सांगतो, वारकऱ्यांनी आम्हाला आशीर्वाद दिलेले आहेत. वारकऱ्यांच्या सोबत नागरिकांचे आशीर्वाद आमच्या सोबत आहेत, पांडुरंगाचा आशीर्वाद आमच्या सोबत आहे. त्यामुळं हे पॅनल शंभर टक्के यशस्वी होईल.
नागरिकांचा विषय तुम्ही म्हणताय, इथं जो काय तुम्ही म्हणताय कॉरिडॉर अपरिहार्य आहे, तुमच्या बोलण्यात तर येते कारण विकास करत आहे, मात्र त्याची जी बाधित आहेत त्यांच्याशी चर्चा होत नाही. जिल्हाधिकारी म्हणतात कोर्टात जाता येणार नाही, त्यांना साधी सभा सुद्धा घेता आली नाही इथं काही कारणास्तव.
आपण आपण आपणाला मी सांगतो, आजपर्यंत उज्जैनला विकास झाला, काशी विश्वेश्वराचा विकास झाला, आपण अयोध्येचं प्रभू श्रीरामाचं मंदिर बघितलं, त्या ठिकाणी विकास झाला.
हां. हं.
या ठिकाणी सगळ्या ठिकाणी विकास होत असताना स्थानिकांना विश्वासात घेतल्याशिवाय, त्या लोकांचं समाधान झाल्याशिवाय कुठलंही काम या ठिकाणी होणार नाही. आम्ही सगळ्यांना विश्वासात घेऊन या विकासाच्या गंगेमध्ये, विकासाच्या संकल्प संकल्पनेमध्ये त्या सगळ्यांना आम्ही सहभागी करून घेऊ आणि सगळ्यांच्या सहमतीनं हे शहर आंतरराष्ट्रीय दर्जाचं तीर्थक्षेत्र म्हणून नावारूपाला येण्यासाठी जे करायला लागेल ते आम्ही सगळेजण मिळून करू. याबद्दल आपण सगळ्यांनी आश्वस्त राहू.
जिल्हा
पंतप्रधान आवास योजनेसाठी
पंढरपुराची
हो.
सभा घेण्यासाठी सांगोल्यात येत आहेत, त्यांच्यावरती अन्याय झाला अशी भावना सांगोलाकरांची.
आपण एक गोष्ट समजून घेतली पाहिजे, ही निवडणूक स्थानिक स्वराज्य संस्थेची आहे आणि या ठिकाणी मी पुन्हा सांगतो की कुठलीही निवडणूक कुणाच्या राजकीय व्यवस्था लावण्यासाठी नसते, तर ही त्या भागाच्या विकासासाठी असते. त्यामुळं स्थानिक लोकांनी एकत्र येऊन वेगवेगळ्या आघाड्याच्या अनुषंगाने वेगवेगळ्या पक्षाच्या नेतृत्वाखाली निवडणूक होत आहेत. शहाजी बापूंनी आज अखेर मी पालकमंत्री म्हणून काम करत असताना माझ्याकडे युतीसोबत येण्याचा एकही प्रस्ताव दिलेला नव्हता. एकदा ते मला भेटले आणि त्या भेटल्यानंतर जेव्हा आमची चर्चा झाली तेव्हा आपण मैत्रीपूर्ण लढत करू अशा पद्धतीची भावना त्यांनी व्यक्त केली होती. याच्या पलीकडे माझी त्या निवडणुकीसंदर्भात त्यांच्याशी कुठलीही चर्चा झालेली नाही. पण मी आपल्याला सांगतो, शहाजी बापू आमचे सहकारी आहेत, माझे खूप जवळचे मित्र आहेत. आता गावातली परिस्थिती बघून थोडे व्यथित झालेले आहेत, परंतु काळजी करू नका, निवडणुकीत तर निवडणूक झाल्यानंतर आमचे संबंध सर्वोत्तम राहतील. शहाजी बापू आजही मित्र आहेत, उद्याही मित्र राहतील, माझ्यासाठी ते आदर्शवत आहेत.
तिरंगी लढत असल्यामुळे जो जीता वही सिकंदर असे मतदार म्हणतात. अशा वेळी भाजप समोर आव्हान आहे असं वाटत नाही का?
आव्हान सहन करण्याची, आव्हान स्वीकारण्याची भारतीय जनता पक्षाला सवय आहे. आव्हान स्वीकारलेलं आहे, पण समोर आव्हान नाही ही आमची अडचण आहे. आपण सातत्यानं बघता सातत्यानं बघता फार मोठा बागलबुवा बिहारमध्ये उभा केला, फार मोठा बागलबुवा महाराष्ट्राच्या निवडणुकीमध्ये उभा केला, पण निवडणुकीचे निकाल प्रत्यक्षात जेव्हा लागले तेव्हा तिथली परिस्थिती काय होती आपण सगळ्यांनी अनुभवले. मी आजही सांगतो, पंढरपूर शहरामध्ये येणाऱ्या वारकऱ्यांचे आशीर्वाद आदरणीय देवाभाऊंच्या सोबत आहेत, भारतीय जनता पक्षासोबत आहेत. या ठिकाणच्या सगळ्या नागरिकांना दिलेल्या सुविधा नागरिक आपल्या उघड्या डोळ्यानं पाहतोय. हे बदललेलं पंढरपूर इथले नागरिक बघतायत. या सगळ्या लोकांचे आशीर्वाद आदरणीय देवाभाऊंच्या सोबत आहेत, भारतीय जनता पक्षासोबत आहेत आणि आमच्या सगळ्या प्रत्येक उमेदवारासोबत आहेत. त्यामुळे आम्ही जी मेहनत घेतलेली आहे याचे तुम्ही पण सगळेजण साक्षीदार आहात. या शहराच्या विकासासंदर्भातली, या शहराच्या पायाभूत सुविधा संदर्भातली, आपण चंद्रभागेच्या स्वच्छ सुंदर चंद्रभागेसंदर्भातली मेहनत घेतलेली आपण याचे सगळे साक्षीदार आहात. आताही माझ्यासोबत आपण चंद्रभागेमध्ये चला, स्वच्छ आणि सुंदर चंद्रभागा आपल्याला बघायला मिळेल. हे बदललेलं पंढरपूर आपण सगळेजण पाहताय आणि मी खात्रीने सांगतो, या बदललेल्या पंढरपूर सोबतच्या लोकांची मानसिकता ही भारतीय जनता पक्षासोबत आहे.
भाऊ भाऊ मुस्लिम समाज भाऊ एक प्रश्न.